विशेष पोलीस महानिरीक्षक मनोज कुमार शर्मा हे विखे पाटील यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. मनोज कुमार शर्मा यांच्याकडे महाराष्ट्राच्या कायदा आणि सुव्यवस्थेचा पदभार आहे. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर उपसमितीच्या अध्यक्षांच्या भेटीला ते गेलेत. उच्च न्यायालयामध्ये आज सुनावणी पार पडणार आहे. त्या पार्श्वभूमीवर भेटीला आल्याची माहिती आहे. मनोज कुमार शर्मा हे आता राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. राधाकृष्ण विखे पाटील हे मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष आहेत आणि त्या अनुषंगाने ही भेट होते. आज न्यायालयामध्ये सुद्धा सुनावणी पार पडणार आहे. मराठा आंदोलन सुरू आहे. Manoj Jarange Patil यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि हे सगळं सुरू कुठे आहे तर हे सगळं राज्याची राजधानी मुंबईमध्ये सुरू आहे आणि त्यामुळं आता हालचालींना वेग आलेला आहे. Manoj Jarange Patil यांचं मागच्या 2 वर्षातील हे 6वं ते 7वं उपोषण आहे. मात्र आत्ताचं उपोषण हे त्यांचं मुंबईमध्ये राज्याच्या राजधानीमध्ये सुरू आहे आणि त्यामुळं आता घडामोडींना वेग आलेला आहे. प्रतिनिधी सुशांत सावंत या संदर्भात आपल्याला अधिकचे अपडेट्स देतील. सुशांत.
विक्रांत, आपण जर बघितलं असेल तर मराठा उपसमितीची बैठक आता थोड्याच वेळात सुरू होईल. मात्र या बैठकीआधी विशेष पोलीस महानिरीक्षक मनोज कुमार शर्मा हे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. येत्या काळात नेमकी काय कारवाई करायची याबाबतची चर्चा या भेटीत होईल अशी आपल्याला माहिती मिळते. मनोज कुमार शर्मा यांच्याकडे सध्या महाराष्ट्र कायदा आणि सुव्यवस्थेचा पदभार आहे आणि सध्या मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अध्यक्ष आहेत राधाकृष्ण विखे पाटील, त्यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडते. सुप्रीम कोर्टा हायकोर्टाचे आदेश आहेत की आजपर्यंत जे आजूबाजूचा परिसर आहे तो खाली करावा, कारण अनेक ठिकाणी दक्षिण मुंबईतल्या अनेक ठिकाणी मराठा आंदोलक जे आहेत ते रस्त्यावर आहेत. त्यांना खऱ्या अर्थानं आज दुपारपर्यंत तो पूर्ण परिसर जो आहे तो मोकळा करायचा आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस नेमकी काय भूमिका घेत आहेत याकडे लक्ष लागलेलं आहे आणि याचमुळे ते आता विखे पाटील यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. विक्रांत.
बरं, धन्यवाद सुशांत या सगळ्या तपशिलांसाठी.